बुलढाणा शहरातील बुलढाणा अर्बनद्वारा संचलित सहकार विद्या मंदिरामध्ये प्रजासत्ताक दिनानिमित्त विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं.
बुलढाणा अर्बन चॅरिटेबल ट्रस्टद्वारा संचलित बुलढाणा शहरातील सहकार विद्या मंदिर प्रशालेमध्ये भारताचा सत्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
यावेळी संचलन, साहसी खेळ, योग, मल्लखांब अशा विविध क्रीडा प्रकाराचं सादरीकरण विद्यार्थ्यांनी केलं. या कार्यक्रमामध्ये विद्यार्थ्यांनी भारतीय सैन्य दलानं ऑपरेशन सिंदूरमध्ये दाखवलेल्या पराक्रमाचं दर्शनही घडवलं.
सहकार विद्या मंदिर प्रशाला तसंच सहकार डिफेन्स अकॅडमीच्या विद्यार्थ्यांनी अत्यंत दिमाखदार संचलनाद्वारे तिरंग्याला मानवंदना दिली. संस्थेच्या एस एस सी आणि सी बी एस ई माध्यमाच्या शाळांमधल्या विद्यार्थ्यांनी अत्यंत हिरिरीने आपल्या गुणांचं दर्शन घडवलं. देखणं संचालन, सुसज्ज वाद्यवृंद, विविध साहसी क्रीडा प्रकार, योग, मलखांब यांची प्रात्यक्षिकं आणि विद्यार्थ्यांनी आपल्या साहसी क्रीडा प्रकारांच्या थरारक प्रात्यक्षिकाद्वारे पालकांना आणि उपस्थितांना मंत्रमुग्ध केलं. या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य म्हणजे भारतीय सैन्य दलानं अतुलनीय पराक्रम दाखवत यशस्वी केलेल्या ऑपरेशन सिंदूरचं नाटकीय सादरीकरण. क्रीडा ज्योतीच्या प्रज्वलनाबरोबरच मान्यवरांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. तसंच गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. बुलढाणा अर्बन संस्थेचे संस्थापक अध्यक्ष श्रीमान राधेश्यामजी चांडक, बुलढाणा अर्बन पतसंस्थेचे विद्यमान चेअरमन डॉक्टर सुकेशजी झंवर आणि बुलढाणा अर्बन चॅरिटेबल ट्रस्टच्या अध्यक्षा सौ कोमल झंवर यांनी मानवंदना स्वीकारली. युवा पिढीच्या हाती देशाचं भवितव्य अत्यंत उज्ज्वल आहे याची प्रचिती या कार्यक्रमातून आली.